जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे सहा प्रमाणे दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर यांना दिल्याने त्यांनी या गुन्ह्याचा तपास केला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे सुप्रिया संगमेश्वर, वय पस्तीस वर्षे, व्यवसाय सोनार, राहणार सत्याऐंशी पस्तीस ऑब्लिक एक, भवानी पेठ, सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, सोलापूर. पाचे गुरु महाराज संगमेश्वर ज्वेलर्स नावाचे दुकान चारशे अठरा, पूर्व मंगळवार पेठ, सराफ कट्टा, थारवबोळ, सोलापूर येथे सोन्याचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात काम करणारा कामगार आरोपी नामे विजय बालाजी कोंडा, वय चौतीस वर्षे, व्यवसाय सोनार कारागीर, राहणार लक्ष्मी नरसिंह झोपडपट्टी, अशोक चौक, सोलापूर यांनी दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजीचे पूर्वी फिर्यादी यांच्या दुकानातील कपाटामधून सोन्याचे गंठण, नेकलेस, कानातील एअर रिंग यातील फिर्यादी यांनी विजय चालाजी कोंडा याच्या विरुद्ध वरील प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी विजय बालाजी कोंडा यांचा शोध घेऊन कारवाई करणे कामी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर यांना आदेश केले होते. डीबी पथकास हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा पंच्याऐंशी खाजन्ना आरजे नबरू यांना विश्वसनीय माहिती मिळाली की आरोपी विजय बालाजी कोंडा हा कन्ना चौक येथे नागेश चहा कॅन्टीनजवळ चोरीचे सोने विक्री करण्यासाठी आलेला आहे. अशी बातमी मिळाल्याने तेथे डीबी पथकाने जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील वरील गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून आरोपी विजय बालाजी कोंडा यास दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अटक केली होती. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Khajappa Arenavru, police head constable Sheetal Shivsharan, police head constable Vitthal Paikekari, police head constable Basavaraj Swami, Datta Kate, cyber पोस्टेकडील police head constable Prakash Gaikwad, police head constable Machhindra Rathod यांनी पार पाडली आहे.